हे जाळीदार आप्पे जे आहे ना ते आपण बनवले आहेत रेडी टू फूड, जे आपल्याला प्रीमिक्स भेटतं ना त्यापासून, जे मुलांच्या शाळेमध्ये भेटतं बरं का, अंगणवाडीमध्ये. मग त्याचं काय करायचं कळत नाही, मग अशा वेळेस तुम्ही हे जाळीदार आप्पे बनवू शकता. अगदी रेग्युलर आपण आप्पे कसे करतो डाळ तांदळाचे तसेच होतात. मी करून पाहिले तर तुम्हाला मी आता प्रमाण देखील सांगते. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता 1 किलो मी जे आहे ना मूगडाळीचं जे प्रीमिक्स आहे ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता प्रमाण पाहायचं आहे. कोणतीही एक वाटी घ्यायची, त्यांनी 1 वाटी उडीद डाळ टाकली, पाव वाटी आपण ह्यामध्ये हरभरा डाळ टाकली. त्यानंतर चमचा घ्यायचा, त्यांनी मोजून आपल्याला ह्यामध्ये 2 चमचे पोहे टाकायचे. 2 चमच्यापेक्षा जास्त पोहे टाकू नका. आप्पे अगदी मऊ लुसलुशीत होण्यासाठी इथे आपण पोह्याचा वापर करतो बरं का. तर त्यानंतर इथे आपण आहे ना अर्धा चमचा मेथीदाणे घातले. सध्या आहे ना पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे ना थंडी खूप आहे. थंडी असल्यामुळे हे जे पीठ आहे लवकर ते भिजणार नाही आणि मेथीचे दाणे उष्ण असतात. मेथीचे दाणे घातल्याने हे पीठ लवकर आहे ना भिजण्यास किंवा आंबवण्यास मदत होईल, यासाठी इथे आपण मेथीचे दाणे वापरले. त्यानंतर डायरेक्ट पहा, हा नळ जो आहे ना तो प्यायच्या पाण्याचा आहे, तर डायरेक्ट बेसिन खाली धरून आहे ना 2 ते 3 वेळा मी स्वच्छ हे धुवून घेत आहे. तर वर तुम्हाला आहे ना असं येल्लो कलरचं पाणी दिसत असेल, कारण हे प्रीमिक्स आहे मुगडाळ आणि तांदळाचं, त्याच्यामुळे तसं दिसतंय. असं हाताने चोळून धुतलं ना की मसाला जो आहे तो बऱ्यापैकी कमी होईल. त्यानंतर हे पाणी जे वरचं आहे ना ते अल्लाद असं काढून घ्यायचं आहे, तांदूळ खाली पडायला नको. त्यानंतर परत 1 ते 2 वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. 3 वेळा आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आहे ना ह्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि 4 ते 5 तासासाठी हे ना भिजत ठेवायचं. जसं आपण इडलीचं करतो ना त्या प्रकारेच करायचं आहे. त्यानंतर इथे पहा आता 5 ते 6 तासांनी तुम्हाला मी दाखवते. 4 तास जरी तुम्ही बघायचं मध्ये भिजलं आहे का काय, तर पहा हे बघा असं तोडून पाहायचं ह्यातलं डाळ किंवा तांदूळ भिजलं आहे की नाही. तर पहा हे बघा मी तुम्हाला आहे ना डाळ तोडून दाखवते. तर पहा एकदम छान भिजलेलं आहे. तर माझ्याकडं जे आहे ना ते अंगणवाडीचं जे 6 महिने ते 3 वर्षापर्यंत मुलांना आहार येतो ना, तर तेच हे प्रीमिक्स आहे. त्याचं काय करावं हे मला कळत नाही, तर मी आप्पे करून पाहिले, पण हे आप्पे आपण इडलीचं कसं करतो इडली भिजवल्यानंतर तसंच याचं पीठ होतं, फक्त थोडासा कलर जो आहे ना तो आपल्याला डाऊन किंवा चेंज झालेला दिसतो, एवढाच काय तो फरक. आता आपल्याला हे जे आहे ना ते वाटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये पहा असं घालून घ्यायचं. तर थोडंसं पाणी देखील त्यामध्ये येतं, जास्त पाणी काही घालायचं नाही. आणि मिक्सर जारला आहे ना अगदी रवा कसा असतो त्याप्रमाणे आपल्याला वाटून घ्यायचं आहे, कारण अगदी जाळी अशी पडली पाहिजे. तर पहा आता वाटून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पीठ पाहिजे आणि एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारेच आपल्याला जे आहे ना ते संपूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ बारीक केल्यानंतर पहा एक पळी घ्यायची आहे आणि एका साईडनेच आपल्याला असं कंटिन्यू हे फेटायचं आहे 5 मिनिटं तरी, ह्याने काय होतं, तुमचं जे पीठ आहे ना ते जास्त फुगण्यास मदत होती आणि छान असं आंबलं जातं. ठीक आहे, आणि मिक्स देखील होतं पीठ. तर असं मी 5 मिनटं छान फेटून घेतलं. आता आपल्याला हे 10 ते 12 तासासाठी आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. झाकण ठेवूया ह्यावर किंवा रात्रभर देखील तुम्ही हे ठेवू शकता. पावसाळा थंडीत पीठ आहे ना आंबण्यासाठी जास्त वेळ लागतो किंवा लवकर आंबलं जात नाही. मग अशा वेळेस आहे ना असं सुती कापड घ्यायचं कोणतं देखील, कॉटनचं जे असतं ते, आणि त्यामध्ये असं आपण गुंडाळून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पीठ लवकर आंबलं जाईल. असं कापड नसेल तर बारदान जे असतं ना, पोतं म्हणतात पहा, त्याच्यामध्ये ते लवकर फर्मंटेड होतं बरं का. आता तुम्हाला आहे ना 12 तासानंतर मी दाखवते. तर पीठ पाहूयात. जो सुती कापड घातलेलं होतं मी ते काढून घेतलं. आता पीठ पाहूयात आपलं कसं झालेलं आहे ते. तर पाहू शकता हे बघा, पीठ एकदम मस्त असं झालेलं आहे. खूप मोठं पातेलं आहे त्यामुळे तुम्हाला ह्यात लक्षात येत नसेल तर थांबा 2 मिनटं. हे बघा पळीनी पाहूयात आपण आता. हे बघा पळीनी मी तुम्हाला पीठ थोडंसं हे करून दाखवते. हे बघा आता तुम्हाला लक्षात येत असेल की पीठ अगदी मस्त असं आंबलं गेलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ना ते आप्पे करण्यासाठी अगदी तयार आहे. या जाळीवरूनच किंवा हे पीठ जसं आंबलं गेलं आहे जसं तुम्हाला दिसतंय त्यावरूनच आपल्या लक्षात येते की पीठ अगदी मस्त असं फर्मंटेड म्हणजेच आंबवलं गेलं आहे. आता लगेच आप्पे बनवायला घेणार आहोत. त्यासाठी ना एका स्टीलच्या पातेल्यामध्ये जेवढं पीठ लागतं ना तेवढे मी काढून घेते आहे. आता आपल्याला यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी ना 1 चमचा मध्यम आकाराच्या चमच्याने मीठ घालून घेते. आता आहे ना यामध्ये ना पीठ मला थोडंसं घट्ट वाटते त्यामुळे मी अर्धा ग्लास म्हणजे एक अंदाज घेत पाणी घालायचं थोडं थोडं. तर मी ते ना अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर जास्त हे पातळ देखील पीठ करायचं नाही, कारण आप्पे करण्यासाठी आहे ना घट्टच पीठ लागतं. तर मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते की आपल्याला कितपत घट्ट पाहिजे ते. तर पहा हे बघा असं पीठ पाहिजे आपल्याला आप्पे बनवण्यासाठी. ठीक आहे, तर आता आहे ना यामध्ये अगदी चिमूटभर मी सोडा खार घातला आणि 2 थेंब पाणी घातलं ॲक्टिवेट होण्यासाठी सोडा. तर सोडा घातल्यामुळे ना आप्पे छान टम असे फुगतात बरं का. नाही घातले तरी काहीच हरकत नाही, कारण पीठ जर एकदा चांगलं झालं ना मग घालायची गरज पडत नाही, पण मी घालत असते. ठीक आहे, त्यानंतर मी ना लगेच आता आप्पे बनवायला घेतले. तर हे जे आहे ना माझ्याकडे नॉनस्टिकचं भांडं आहे, याची लिंक तुम्हाला जर पाहिजे असेल ना नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. कारण पहिल्याच जेव्हा आपण घाणा टाकतो ना तेव्हाच ह्यामध्ये आप्पे अगदी छान असे होतात, म्हणजे पटकन निघतात, अजिबात याला चिटकत नाही. गॅस ना एकदम बारीक केलेला आहे आणि आप्पे पात्र ठेवलेलं आहे. हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आप्पे पात्र. त्यानंतर ह्यामध्ये पहा तेल आपण घालून घेतलेलं आहे. आता आपला पहिलाच घाणा आहे त्यामुळे थोडंसं जास्त तेल वापरलं आहे आपण इथे. चमच्याने असं आहे ना आप्पे पात्राला सर्वीकडे तेल आहे ना लावून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात याला आप्पे जे आहे ना ते चिटकत नाही. आता आहे ना गॅस बारीकच आहे. पहिले जे आहे ना बाजूच्या साईडने आप्पे घालायला सुरुवात करायची. आप्पे पात्र आहे ना अगदी कडक असं तापवायचं नाही बरं का, नाही तर मग आतून आप्पे कच्चे राहतात आणि वरूनच झाल्यासारखे दिसतात. हलकंसं तापून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये तेल सोडायचं आणि पहिले बाजूने जे मिश्रण आहे ना ते घालायला सुरुवात करायची. बाजूचं घातल्यानंतर मध्ये जे 3 आहे पात्र त्यामध्ये आपण मिश्रण घालून घेणार आहोत.
तर इथे गॅसची फ्लेम तुम्ही पाहू शकता अगदी कमी ठेवलेली आहे. अजिबात आप्पे करताना ना गडबड करायची नाही, नाही तर मग आप्पे काय होतं खाली लागायची शक्यता असते. इथे एवढे लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम जी आहे ना ती तुम्ही कमी किंवा कमीपेक्षा थोडीशी जास्त ठेवू शकता, पण मध्यम आणि हाय फ्लेम अजिबात ठेवायची नाही. आता आप्याची जी प्लेट असते ना ह्या संगेच आलेली, तर त्यावर ठेवून दिली 5 मिनिटांसाठी बरोबर घड्याळाचा काटा लावून. आता बरोबर 5 ते 6 मिनिटांनी ना झाकण काढायचं आणि आप्पे मस्त टम असे फुगलेले आहे, पाहू शकता. पहिलाच आप्याचा घाणा असल्यामुळे थोडंसं तेल सोडायचं आहे वरून आपल्याला आणि आप्पे उलटून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही अजिबात हे आप्पे ना आप्पे पात्राला ना चिटकत नाही, अगदी सहजासहजी आपला पहिलाच घाणा आप्याचा निघत आहे. सर्व आप्पे मी तुम्हाला दाखवणार आहे बरं का, अजिबात गडबड करणार नाहीये, कारण एकच घाणा मी तुम्हाला एवढा दाखवणार आहे जो की आहे पहिला. पहिले पहा जे दगडाचे आप्पे पात्र यायचे ना त्यामध्ये खूप आप्पे चिटकायचे बरं का, ते अजून देखील काही जण वापरतात, पण त्यापेक्षा हे जे आप्पे पात्र आहे ना जे नॉनस्टिकचं आहे 200 ते 250च्या रेंजमध्ये भेटते बरं का ऑनलाईन. तर हे पात्र एकदम मस्त आहे, अजिबात याला आप्पे चिटकत नाही. पहिला घाणा तुम्ही असा व्यवस्थित काढला ना एकदम अजिबातच चिटकत नाही, एकदम सहजासहजी निघतो. पाहू शकता सर्व आप्पे मी तुम्हाला दाखवलेले आहे पलटी करून. आता परत आपल्याला आप्पेची प्लेट यावर ठेवायची आणि 3 ते 4 मिनिटासाठी दुसऱ्या साईडने आप्पे आपल्याला शेकून घ्यायचे आहे. कधी कधी स्वयंपाकाचा लई कंटाळा आला ना मग अशी आप्पे आणि चटणी बनवायची, म्हणजे झटपट होते. तर दोन्ही साईडने असं छान खरपूस असं शेकून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी जाळी अशी पडलेली आहे आणि सर्व छान शेकले गेलेले आहेत. तर झालं की नाही आपल्या प्रीमिक्सचा वापर. मुगडाळीचं प्रीमिक्स जे आहे ना जे अंगणवाडीमध्ये भेटतं बघा, बऱ्याच जणांना माहीत असेल लहान मुलांचा आहार, तर ते पॅकेट आहे ना आता कोणी घ्यायनाच झालंय, असेच पडून राहतात. मग त्याचं असं काहीतरी करायचं, पडून पडून तरी काय ते जास्त दिवस तर काही टिकत नाही, फेकूनच द्यावं लागतात शेवटी. कारण लहान मुलांना आहे ना ते भात बनवण्यासाठी दिलं जातं मुगडाळीचं प्रीमिक्स, पण आमच्या इथे तर अजिबात त्याचा भात आवडत नाही. मग असं काहीतरी केलं ना कमीत कमी हे तरी खाल्लं जातं आणि त्याचा योग्य असा वापर देखील होतो. सर्व आप्पे मी इथे बनवून घेतली, सर्व म्हणजे ना थोडंसं पीठ ठेवलं मी आणि बाकीचे आप्पे बनवून घेतले. आता हे आप्पे पहा जवळून देखील दाखवते, इतकी मस्त जाळी याला पडलेली आहे ना.
हे बघा आता तोडून देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपले रेग्युलर आप्पे जे असतात ना त्याप्रमाणेच हे आप्पे झालेले आहे आणि अगदी गुबगुबीत असे आप्पे झालेले आहे. जाळी देखील किती छान पडलेली आहे ते देखील तुम्ही पाहू शकता. खायला एक नंबर लागतात बरं का. तुम्ही पण अशा प्रकारे वापर करू शकता. माझी रेसिपी कशी वाटली आजची नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब त्याबरोबरच हाईप देखील करून घ्या. Thank you.